अरे आज फक्त केकच खाणार आहे ना घे.
चल ना, तयारी कर.
त्यांना गाणं लावूया हेच वाला.
केक सेट करून देतो, ठीक आहे.
हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, बरं आहात का? तर आम्ही पण मस्त आहे. तर भांग आज उभी भांग पडलेली आहे आणि केस बघा माझे कसे झाले, एकदम बारीक शेपूट झालेली आहे. केसांची वाट लागलेली आहे. आता पावसाळा सुरू झाला ना, तर अजून खूप निघणार केस, सगळे बारीक होऊन जाईल. आणि परत डॅन्ड्रफ पण झालेले आहे थोडंसं. इथंच डॅन्ड्रफ होत राहतं माझं नेहमी. तर इकडं सगळं व्यवस्थित आहे, पण इथंच फक्त इथं एवढी जागा जी आहे ना, तिथंच फक्त डॅन्ड्रफ झालेलं आहे. तर आज सध्या पाऊस तर नाही दिसत आहे, आणि पण सकाळी आलेला होता थोडा. तर कपडे पूर्ण ओले झालेत, ते मध्ये टाकलेत कपडे. तर आज आहे ना माझ्यासाठी स्पेशल दिवस आहे. तर आज माझा बड्डे आहे आणि ह्यांच्या पप्पांनी मला विशच नाही केलेलं आहे. ते सकाळी विसरून, म्हणजे कालच सांगितलं होतं त्यांना, माहिती होतं पण विसरून गेले ते सकाळमध्ये घाई गर्दी. तर असू दे, आता बघू संध्याकाळी येतात तेव्हा काय विश करतात का नाही ते बघूया. तर त्यांना अजून वेळ लागेल वाटतं, 4:30 झालेले आहेत, अजून नाही आले. आल्यावर माहीत पडेल विश करतात, त्यांना आठवण आहे का नाही की आज माझा बर्थडे आहे असं. नंतरून ते सांगतील की हां तुझा बर्थडे होता असं करून. पण बघ, खाली झाडू मारते. झालं का? चल बस इकडे, इकडेच.
इकडे पण काय आलं?
काय नाही, खाली नाही येणार.
इकडे येतात आई.
नको तिकडे नको झाडू, इकडे नको, घाण असते बरं, नको चल
अरे इकडे बघ ना, काय येतोय तो.
राहू दे. तर इथं पूर्ण कपडे टाकलेले आहेत मी, ओले झालेत ते ना बाहेर, म्हणजे वरतीच टाकलेले होते मी, पण पाऊस आला एवढ्या जोरात ना, पूर्ण कपडे ओले होऊन गेले. मग इथंच टाकलेले आहेत घरामध्येच, इथं अर्धे टाकलेले <laughs> बेडवर, ओलेच ते अजून वाढलेच नाही. आणि झाडू मारायला खूप आवडते. का ग, ये ना आता वरती, चल चहा बनवते मी, चल.
नाही.
नाही का?
येतोय तो वरती येतोय तो येतोय.
कोण? काहीतरी हाय वाटतं. <laughs> नीचे पप्पा आलेले आहे घरी. तर आज काय आहे सांग?
आज काय आहे? आज आहे,
काय आहे आज?
आज आहे हनीच्या मम्मीचा बर्थडे.
मग कधी विश करायचं सकाळचा?
तर आज जाणार आहे आम्ही.
कुठं जाणार आहे?
कुठं जाणार आहे?
कुठंच नाही जाणार, कुठंच नाही जाणार आहे आम्ही.
हनीची मम्मी पार्टी नाही देणार आहे आम्हाला.
माझ्याकडे पैसे नाही. पैसेवाला तर तू आहे, माझ्याकडे पैसे आहे का?
आम्ही पार्टी मागू राहिलो, मग पार्टी नाही देऊ राहिली हनीची मम्मी. आम्ही नाराज आहे आज, नाराज. हनीची मम्मी आम्हाला पार्टी नाही देऊ राहिली. हनीची मम्मीची आज बर्थडे आणि ती पार्टी नाही देऊ राहिली. हनी काय खायचं आहे आपल्याला आज? आज पार्टी द्यायला पाहिजे ना का हनी?
सांग ना.
मम्मीचा बर्थडे आज, पार्टी द्यायला पाहिजे ना.
हा, पैसे दे मग मी पार्टी देते. हा.
पैसे देतो ना मी, कुठं नाही म्हणतो ना का?
दे पैसे.
ते पैसे पैसे
पैसे दे दो पैसे.
पैसे दे दो पैसे.
बाद में पार्टी करेंगे.
आज पार्टी करेंगे बाबा.
नीट राय का, नीट राय, नीट राहायचं, नीट असं नाही करायचं. हं? सगळी खेळून खेळून कशी झाली.
हे, ऐसे मत बोल.
या महिन्यात हनीची शाळा चेंज केली, फी भरली, थोडीशी कडके आहे म्हणून हनीची मम्मी मागे पुढं म्हणत होती ना काय.
कडकी आहे थोडीशी.
करू आज बड्डे करू, हनीच्या मम्मीचा बड्डे करू. हनी काय खाणार आहे?
अनिला एवढंच काहीतरी आणून देऊ आम्ही, पण बड्डे नाही करणार आहे. <laughs> तर हनीने आणि तिच्या पप्पांनी आणलंय केक माझ्यासाठी.
हा, हनीची मम्मी देणार नव्हती पार्टी, मग आम्ही आणला केक ना ग हनी? हां हां, तिथं काय पार्टी देणार नाही म्हटलं, आम्हीच आणून देऊ हनीची मम्मीचा बड्डे म्हणून ना ग हनी?
चल ग, तयारी कर ना मग.
आता तयारी करून घ्या, तयारी करून मग आपण मम्मीचा केक कापू, ठीक आहे?
चल ना, तयारी कर कपडे.
तर मित्रांनो, हनीची झाली आहे तयारी. हनी बसली वाट पाहत कधी केक कापेल मम्मी. मम्मीची होत आहे तयारी. तर ही आहे आली मम्मी. हनीची मम्मी येऊन गेली तयारी करून. बाबो,
कापलेला होता का? हा?
साडी बिडी घालून आली ती.
कधी कापलं? केक काढून खाल्ला?
केक खाऊं मैं खाऊंगी तमी.
काय ग, चाकू खराब केला काय हनीने?
हा.
हनीने अगोदर केक खाऊन घेतला असं वाटतंय.
खाऊन घेतला वाटतं.
चाकू खराब केला हनीने.
मैं खाना ज्यादा खाऊंगा.
खाऊनच घेतला.
हा चल.
हनीची मम्मीची तयारी झाली आहे.
2 मिनटं, आता हा केक सेट करून देतो.
हेच वाला.
ठीक आहे, केक सेट करून मग केक कापूया आपण थोड्या वेळाने.
वाव.
तर हा आहे केक हनीचा मम्मीचा छोटासा बड्डे, छोटासा केक. हनी बाई शांत. <laughs> का सारखी?
आपला डीजे काय मी नाही लागली.
त्यांना गाणं लावूया. माझं झालाच.
बंद कर हे.
हा, चला घ्या.
कापा.
हा का.
पकड ना हात.
Happy birthday you, happy birthday, happy birthday to you.
सरळ तापड्या candle नाही त्याला ये नाही.
Candle नाही वापरत.
तयार बाबा.
बस थांब. Happy birthday, happy birthday. कसं आहे? छान छान. Happy birthday.
बस कट करून.
घ्या. तर बड्डे झाला ह्यांच्या मम्मीचा नाग. घरच्या घरी बड्डे बनवला आहे, म्हणजे गुप्त बड्डे झाला आहे आमचा. गुप्त बड्डे, कोणाला सांगितलं नाही ना ग. हां.
आणि सुरू झालं केक खायचं.
आता हनी की एवढा केक घेऊन एकटी संपवणार आहे आणि जेवण नाही करणार आहे आज, फक्त केकच खाणार आहे ना घरी.
हे बघ.
हां हां हां.
हा सगळा हनीचाच केक आहे, एकटीच खाणार आहे ती ना ग.
चला, आता स्वयंपाक वगैरे करून जेवण करावं लागेल. तयार बियार झाली.
आमचा स्वयंपाक बाकी आहे अजून.
<laughs>
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Bye करून द्या आता.
Bye.
Bye.